रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
Karmala तालुक्यात पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात वाढलंय. जिल्हा प्रशासन आणि एनडीआरएफच्या टीमकडून युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. यावेळी नागरिकांना वाचवताना करमाळा तालुक्यातील सांगोबा मंदिरात अडकलेल्या नव्वद जणांचे रेस्क्यू करण्यासाठी आलेली बोट मार्गाचा अंदाज न आल्यानं पाण्यात अडकली होती. सांगोबा मंदिरातील लोकांना रेस्क्यू बोटनं काढताना अडकलेली बोट पंक्चर झाली. रेस्क्यू टीमच्या लक्षात ही बाब आली आणि त्यांनी बाहेर उड्या टाकल्या. त्याचवेळी बोटमध्ये बसलेल्या दोन पुरुष, एक महिला आणि मुलाला स्थानिक नागरिकांच्या मदतीनं थर्माकॉल प्लेटवर बसवून मंदिरात नेण्यात आलं. त्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे.
ओके, हो का?
गेले का?
ठीक आहे, निघले ते का?
रस्ता माहिती आहे.
स्थानिक मच्छीमार असल्यामुळे.
ट्रॅक्टर चालू केला काय त्याने?
हां, ट्रॅक्टरने ओढते.
ट्रॅक्टर चालू केलाय पुढे?
ट्रॅक्टर वाढते ना, त्याला दावा बांधलाय, दावा बांधलाय ना त्याला.
पुढे एक आहे.
हो, गेला फास्ट.
गेला ना?
काय नेलं?
निघले निघले. आता कोण आहे का नाना इथं?
आहेत किती?
गेलं. द्या रे आदिनाथ महाराज, कोणतरी दौंडी एक. कोणतरी बोला गेला का एक जण?
निघलं निघलं.
नेलं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.